नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या कापूस पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. तर या पांढऱ्या माश्या पानामधील रस शोषण करून घेतात, परिणामकारक चिकट रस दिस पानावर दिसतो, पाने पिवळी पडतात आणि झाडाची वाढ खुंटते. ही सर्व लक्षणं म्हणजे पांढरी माशीची. आता पाहूया कीटकाचं प्रभावी नियंत्रण कसं करायचं. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर बघूया आपल्याला कोणकोणत्या औषधाची फवारणी इथे घ्यायची आहे. पहिल्या औषधाची आपल्याला फवारणी घ्यायची आहे ॲक्ट्रा. यामध्ये थायोमिथॉक्झाईम पंचवीस टक्के आहे. प्रमाण किती घ्यायचं आहे? शंभर ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. दुसरं औषध आहे उलाला. यामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के. उलालाचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला साठ ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. तिसरी फवारणी घ्यायची आहे कॉम्पिडर. याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड सतरा टक्के असतं. याचं प्रमाण किती घ्यायचं आहे? शंभर मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी. ही सर्व औषधे पांढऱ्या माशींवर परिणामकारक आहेत. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करा आणि पानांच्या खालच्या बाजूला जास्तीत जास्त औषध पोहोचेल याची काळजी घ्या. एकाच औषधाचा वारंवार वापर टाळा, म्हणजे कीटक परिणामकारक शक्ती निर्माण करणार नाही याची काळजी घ्या. लक्षात ठेवा मित्रांनो, वेळेवर फवारणी, योग्य औषध निवड आणि नियमित पाहणी या तीन गोष्टी पांढरी माशी नियंत्रणाचं मुख्य शस्त्र आहे. असे केल्यास पिकाचं नुकसान कमी होतं, उत्पादन वाढतं आणि शेत निरोगी राहतं आणि समृद्ध राहतं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन कृषी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.